श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात नव्वद अंश आठ मेगा हर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठाची ज्ञान माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी radio Phule Krishi Vahini ninety point eight F M आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, आज सर्व क्षेत्रामध्ये शेती करत असताना आपला शेतकरी बांधव सकाळपासून संध्याकाळपर्यंत अत्यंत प्रामाणिकपणे काबाड कष्ट करत असतो. पण आज जर बघितलं तर वैश्विक हवामान बदल, ज्याला आपण जागतिक हवामान बदल देखील असं म्हणतो, यामुळं अनेक समस्यांना शेतकरी बांधवांना तोंड द्यावं लागत असतं. आणि अगदी याच्यावरती एक उपाय म्हणून प्रत्येक गोष्टीवरती उपाय असतो. त्या दृष्टिकोनातून आज सर्वत्र ज्याचा बोलबाला होतोय ते म्हणजेच कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं आज आपल्या ninety point eight F M Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केले. या विषयावरती आपल्याशी चर्चा करणार आहेत डॉक्टर कावेरी खैरनार मॅडम. मॅडम, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
श्रोते हो, डॉक्टर कावेरी खैरनार मॅडम या कृषी अर्थशास्त्र विभागामध्ये संशोधन सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत. विशेष म्हणजे मला सांगायला आनंद वाटेल की सातत्यानं विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यामध्ये आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्वाच्या असणाऱ्या अनेक क्षेत्रामध्ये त्या प्रभावीपणे कृषी अर्थशास्त्र विभाग महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी कार्यरत आहेत आणि आज आपल्याशी त्या संवाद साधत आहेत. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर. मॅडम, आज जर बघितलं तर सगळ्याच क्षेत्रामध्ये आज प्रत्येक क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता कृत्रिम बुद्धिमत्ता सगळीकडं बोललं जातं. आज इंजिनिअरिंग असेल किंवा प्रवेश घ्यायचा असेल विद्यार्थ्यांना बारावी नंतर सुद्धा पालक लोक सगळीकडे ए I A I हाच सगळीकडे नेमका वापर केला जातो आणि कृषी क्षेत्र सुद्धा यासाठी राहिलेलं नाहीये. आज कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर सर्रासपणे सुरू झाला आहे. नेमकंच या विषयाच्या अनुषंगाने मला विचारायला आनंद वाटेल की कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे नेमकं काय, काय सांगता येईल?
कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा ए आय असे सुद्धा म्हणतो, ही एक संगणकीय प्रणाली आहे ज्यामध्ये ती माणसाप्रमाणे विचार करते, शिकते आणि मग निर्णय घेते.
हं. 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 अगदी.
उदाहरणार्थ, जसे एखाद्या माणसाला आपण यंत्र चालवायला दिले तर त्या यंत्रासंबंधीचे निर्णय माणसाकडून ज्याप्रमाणे घेतले गेले असते अगदी त्याच पद्धतीने ही यंत्रणा सुद्धा विचार करते आणि निर्णय घेते.
हं. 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 बर. हं. हं.
थोडक्यात काय, तर मानवी बुद्धीचे अनुकरण करणारी यंत्रणा किंवा तंत्रज्ञान म्हणजे ही कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा ए आय आहे.
हं. हं. अगदीच. कोणतंही तंत्रज्ञान असेल किंवा कोणत्याही गोष्टीचं इन्व्हेन्शन किंवा शोध असेल तर त्याला प्रत्येकाला कोणाची तरी संकल्पना ही फार महत्वाची असते. या दृष्टिकोनातून ए आय ही संकल्पना नेमकं कुणी मांडली आणि कधीपासून याचा अवलंब सुरू झालेला आहे?
ए आय ही संकल्पना कृषी क्षेत्रामध्ये फार पूर्वीच म्हणजे एकोणीसशे पंचावन्नमध्ये जॉन मॅकार्थी यांनी मांडलेली होती.
हं. बर.
त्यांच्या मते जर एखादे बुद्धिमान यंत्र बनवायचे असले तर त्यासाठी तीन गोष्टींचा वापर करणे गरजेचे असते.
हं. अगदी.
ते म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी.
ह्या तीन गोष्टींचा वापर करून, त्रिसूत्रीचा वापर करून एखादी संगणकीय प्रणाली विकसित करायची जी माणसाप्रमाणे निर्णय घेईल आणि या त्रिसूत्रीचा वापर करून ती प्रणाली आपले अपेक्षित कार्य सिद्ध करण्यासाठी, मिळवण्यासाठी तिचा वापर करून घेणे हा त्या पाठीमागचा उद्देश आहे.
हं. हं. अगदीच. म्हणजे एकोणीसशे पंचावन्न पासून या गोष्टीचा अवलंब सर्वत्र सुरू आहे आणि आता आपल्याकडे कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये याचा अवलंब होताना दिसतोय.
होय.
मग कृत्रिम बुद्धिमत्तेची किंवा ह्या ए आयची शेतकरी बांधवांसाठी नेमकी गरज कशा पद्धतीने आहे, काय सांग?
ए आयने आपला ठसा जो आहे तो इतर क्षेत्रांमध्ये उमटवलेला आहे, आपली कामगिरी बजावलेली आहे.
हं. हं.
तर त्याचप्रमाणे अगदी कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा ए आयची गरज आहे आणि त्याप्रमाणे त्याची कामगिरी सुरूसुद्धा झालेली आहे.
हं.
आज शेतीमध्ये राबणारा, प्रचंड मेहनत घेणारा जो शेतकरी आहे तो शेतीतील नवनवीन तंत्रज्ञान जे आहे ते विकसित करत आहे, अवलंबन करत आहे.
हं. हं. बर.
तर ते करताना सुद्धा त्याला ज्या महत्त्वाच्या अडचणी आहेत, जी महत्त्वाची समस्या त्याला भेडसावते ती म्हणजे शेतीतील अनिश्चितता.
हं. अगदी.
ही अनिश्चितता जी आहे ती वेगवेगळ्या स्वरूपाची असू शकते.
हं.
जसे की समजा शेतकऱ्याला चांगले बियाणे मिळेल का, मिळालेच तर त्यातून त्याला चांगले उत्पादन मिळेल का, पाऊस पडेल का, पडला तर तो कधी पडेल, किती पडेल, पिकांना पाणी देण्यासाठी वीज मिळेल का, पिकांवर कुठला रोग किंवा कीड पडणार का, आणि ह्या सगळ्यातून तारलंच तर पिकाला योग्य बाजारभाव मिळेल का.
हं. अगदी. हं.
अशा प्रकारच्या ज्या सगळ्या अनिश्चितता आहे याच्यातून बाहेर पडण्यासाठी, या समस्या सोडवण्यासाठी शेतकऱ्यांना अचूक तंत्रज्ञान किंवा अचूक उपाय म्हणून जर आहे ते हे ए आय आपण वापरू शकतो.
हं. हं.
जर ए आय चांगल्या पद्धतीने वापरलं तर ए आय नक्कीच शेतीमध्ये क्रांती करू शकेल.
हं. निश्चितच. मग अ, मॅडम, हे आपण ए आय तंत्रज्ञान प्रणालीच्या बाबतीमध्ये सांगितलं आणि शेतकरी बांधवांची अनिश्चितता दूर करण्यासाठी हे प्रभावी अ, एक शस्त्र म्हणून त्याचा वापर शेतकरी बांधवांना करता येईल. पण कोणतंही जर तंत्रज्ञान म्हटलं, मग ते कृत्रिम बुद्ध बुद्धिमत्ता असेल किंवा ए आय असेल, या अ, याच्या पद्धतीनं हे तंत्रज्ञान एखाद्या गोष्टीमध्ये अवलंब करत असताना त्याच्या काही प्रणाल्या ठरलेल्या असतात किंवा त्याचे टप्पेच ठरलेले असतात. मग हे ए आय तंत्रज्ञान किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता कशा पद्धतीने कोणकोणत्या टप्प्यावरती काम करत असते?
ए आय प्रणाली जी आहे ती पाच टप्प्यांमध्ये काम करत असते.
हं.
तिचे काम समजून घेण्यासाठी हे टप्पे आधी समजून घेणे जास्त गरजेचे आहे.
बर.
तर यातला पहिला आणि महत्त्वाचा टप्पा जो आहे तो म्हणजे माहिती संकलन.
हं.
यामध्ये काय असते की ए आय प्रणाली ड्रोन्स असतील, सॅटेलाइट्स असतील, सेन्सर्स असतील यांच्या माध्यमातून माहिती संकलन करत असते आणि ही संकलन केलेली माहिती जी आहे ती त्याला काम करण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी भरपूर प्रमाणात लागत असते आणि ती सुद्धा अचूक लागत असते.
हं. बर. हं. अगदी. आणि आज सगळीकडे डेटा हा फार महत्वाचा आहे. डेटा कलेक्शनला सगळीकडे महत्व दिलं जातं.
महत्त्वाचं आहे. हो, ती अचूक असणे गरजेचे आहे.
बर.
त्यानंतर दुसरा जो टप्पा आहे तो म्हणजे माहिती प्रक्रियेचा.
हं. हं.
जी माहिती संकलन केलेली आहे त्या माहितीवर प्रक्रिया दुसऱ्या टप्प्यामध्ये केली जाते.
हं. हं.
म्हणजे त्यात काय होतं की जो चुकीचा आणि अपूर्ण डेटा असतो, माहिती असते, ती वगळून टाकली जाते.
हं. अगदी.
त्यानंतर तो ती माहिती योग्य स्वरूपात रूपांतर केली जाते, ती संगणकीय प्रणालीमध्ये प्रक्रिया करून साठवली जाते, तिचे विश्लेषण केले जाते आणि मग त्या विश्लेषण केलेल्या माहितीच्या आधारे या यंत्रणेला किंवा प्रणालीला योग्य त्या सूचना दिल्या जातात.
हं. हं. म्हणजे जो डाटा कलेक्शन केला असतो त्याच्यावरती प्रोसेसिंग, डाटा प्रोसेसिंग करणं.
हो, डेटा प्रोसेसिंग या टप्प्यात केले जाते.
अच्छा. हं.
त्यानंतर तिसरा जो टप्पा आहे आणि हाही महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे ए आय प्रणालीचे प्रशिक्षण.
हं. बर.
तर ज्याप्रमाणे विद्यार्थी पुस्तक बघून वाचून शिकत असतो त्याप्रमाणे ए आय प्रणालीसुद्धा दिलेल्या माहितीच्या आधारे हजारो उदाहरणांमधून शिकत असते.
हं. हं.
त्यामुळे जेवढी माहिती जास्त तितके चांगले प्रशिक्षण आणि तितकेच अचूक निर्णय या प्रणालीमार्फत आपल्याला मिळू शकतात. या प्रशिक्षणासाठी खास करून मशीन लर्निंग या नावाचे जो विशिष्ट अल्गोरिदम आहे त्याचा वापर केला जातो.
हं. बर.
यानंतरचा पुढचा टप्पा जो आहे तो म्हणजे नमुना ओळख.
हं.
यामध्ये काय होतं की ए आय प्रणालीचे प्रशिक्षण झाले की त्यानंतर तो विशिष्ट नमुने जे आहेत ते ओळखायला सुरुवात करतो.
हं. बर.
उदाहरणार्थ जर समजा शेतकऱ्याला वाटले की आपल्या पिकावर कुठली तरी रोग आहे किंवा कीड आहे, तर त्या पानाचा फोटो जर त्याने ए आय प्रणालीमध्ये अपलोड केला तर त्याला कळू शकते की ती कुठल्या प्रकारची रोग आहे किंवा कीड आहे.
हं. हं. म्हणजे पॅटर्न रेकग्निशनचा प्रकार असा म्हणावा लागेल.
हो हो हो.
बर.
त्यानंतर पुढचा जो टप्पा आहे तो म्हणजे निर्णय घेणे.
हं.
हा शेवटचा टप्पा आहे. यामध्ये आपण आधी जी ए आयला जी माहिती दिलेली आहे त्या माहितीच्या आधारे तो निर्णय देतो.
हं. बर.
म्हणजे समजा की आता आपल्याला पिकाच्या रोगाचे निदान झाले तर त्याच्यासाठी उपाययोजना काय करायची, कुठले कीटकनाशक वापरायचे, कसे वापरायचे, किती वापरायचे, तर या सर्व बाबीचे निर्णय किंवा सल्ले जे आहे ते ए आय प्रणाली देत असते.
हं. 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 अगदी.
तर या पाच टप्प्यांमध्ये ए आय प्रणालीचे काम चालत असते आणि ए आय प्रणाली सतत आपले निर्णय जे आहे किंवा परिणाम जे आहे ते तपासत असते.
हं. अच्छा.
ज्याप्रमाणे माणूस चुकांमधून शिकत असतो अगदी त्याच पद्धतीने ए आय प्रणालीसुद्धा चुका करते आणि चुकांमधून सुधारणा करत जाते.
अगदीच. म्हणजे आपण सांगितल्या पद्धतीनं डेटा कलेक्शन असेल, डेटा प्रोसेसिंग असेल, ट्रेनिंग असेल, त्यानंतर पॅटर्न रेकग्निशन आणि डिसिजन मेकिंग अशा पाच टप्प्यांच्या वरती हे कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्रणाली नेमकं काम करत असते. श्रोतेहो, आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या ninety point eight F M Phule Krishi Vahini कृषी संस्कारदायिनी आणि आपल्याशी संवाद साधत आहेत डॉक्टर कावेरी खैरनार मॅडम, कृषी अर्थशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. आणि आज आपला विषय सुरू आहे कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर. मॅडम, आपण अतिशय छान पद्धतीनं या प्रणालीच्या संदर्भात आपण सांगत आहात, पण आज कृषी क्षेत्रातलं जर बघितलं तर अनेक शेतकरी बांधव तुम्हाला ऐकत आहेत. या दृष्टिकोनातून कृषी क्षेत्रामध्ये या कृत्रिम बुद्धिमत्तेचा किंवा ए आयचा उपयोग कसा होतो नेमका?
कृषी क्षेत्रामध्ये ए आयचा उपयोग जो आहे तो अतिशय प्रभावी पद्धतीने होतोय.
आपण पिकांचे निरीक्षण करण्यासाठी ए आयचा वापर करू शकतो. पिकांचे निरीक्षण करायचे म्हणजे ए आय आधारित जे ड्रोन्स आहेत, सॅटेलाइट्स आहेत, त्यांच्या पद्धतीने आपण शेतीतील कुठल्या भागांमध्ये पाण्याची कमतरता आहे का, कुठल्या पोषण मूलद्रव्यांची कमतरता आहे का, किंवा पिकावर कुठला रोग किंवा कीड आहे का, हे सगळं बघू शकतो, लक्ष ठेवू शकतो. आणि समजा असेलच तर तसे काही असल्यास आपण वेळीच उपाययोजना करू शकतो आणि जे शेतीतले संभाव्य धोके आहेत शेतकऱ्यांच्या दृष्टीने ते आपल्याला आधीच टाळता येऊ शकतात.
अगदी. अच्छा, म्हणजे precaution is better than cure म्हणतात तशा पद्धतीने होतं.
म्हणजे क्युअर, हो, त्याच पद्धतीने म्हणजे पिकांचे निरीक्षण करून आपण कीड किंवा रोग नियंत्रण किंवा इतर उपाययोजना ज्या आहेत त्या या टप्प्यामध्ये आपण करू शकतो.
बर.
तर याच पद्धतीने फक्त पिकांचे निरीक्षणच नाही तर पशुधन निरीक्षणासाठी सुद्धा आपण ए आय प्रणालीचा वापर जो आहे तो करू शकत असतो.
बर.
ए आय आधारित काही सेन्सर्स आहेत किंवा स्मार्ट कॅमेरे आहेत, यांचा वापर करून आपण जनावरांचे वर्तन असेल, हालचाली असतील किंवा त्यांच्या आरोग्यावर लक्ष ठेवू शकतो. उदाहरणार्थ एक कॅटल I म्हणून एक कॉम्प्युटर व्हिजन आहे, त्याचा वापर जर केला तर दूरस्थपणे आपण त्या जनावरांच्या आरोग्यावर लक्ष ठेवू शकत असतो.
बर. अच्छा, म्हणजे तिचं टेम्परेचर वाढलेलं आहे का, तणाव ताण तणाव आलेला आहे का, कोणता आजार त्यांना होऊ शकतो का, तिची लक्षणं अशी या पद्धतीने सगळं आपण पाहू शकतो.
हो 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 त्यांच्या आरोग्यावर आपण लक्ष ठेवू शकतो.
तर शेतकरी बंधूंनो, फक्त पिकांचंच नाही तर शेतीसाठी पूरक व्यवसाय म्हणून जे केला जाणारा दुग्ध व्यवसाय, या दृष्टिकोनातून सुद्धा कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकतो, हेच या ठिकाणी खैरनार मॅडम आपल्याला सांगत आहेत. अजून कोणकोणते क्षेत्रामध्ये याचा उपयोग?
आपण अचूक हवामान अंदाजासाठी सुद्धा ए आयचा उपयोग जो आहे तो करू शकतो, कारण आपण बघतोय की हवामानाचाच जास्त परिणाम जो आहे तो शेतीवर होत असतो. ए आय प्रणालीला जुन्या काही वर्षांचा म्हणजे मागील काही वर्षांचा हवामानाचा एक माहिती जर आपण दिली किंवा आत्ताचा काय वर्तमान परिस्थितीमध्ये जो काही हवामानाचा ट्रेंड आहे तर या माहितीच्या आधारे ते विश्लेषण करून ए आय प्रणाली आपल्याला पुढील काही दिवसात किंवा महिन्यात किंवा वर्षांमध्ये हवामानाचा ट्रेंड कसा असेल याबद्दल एक आपल्याला अंदाज देत असेल.
हे प्रेडिक्शन पण करतो ते.
हो, म्हणजे तापमान असेल किंवा वाऱ्याचा वेग असेल, आर्द्रता असेल, या सर्व बाबतीत भविष्यातील अंदाज काय असू शकतो हे आपल्याला मिळू शकते.
अगदी.
उदाहरणार्थ फसल किंवा स्कायमेट ही जी काही ए आय आधारित ॲप्स आहेत ही शेतकऱ्यांना अलर्ट सुद्धा देतात की भविष्यकाळात पाऊस पडणार आहे का किंवा गारपीट होणार आहे का, दुष्काळाचे काही इशारे असतील तर ते शेतकऱ्यांना आधीच कळू शकतात.
बर.
यामुळे काय होते की शेतकऱ्यांना वेळेवर पेरणी, फवारणी किंवा खत व्यवस्थापन वगैरे करायचं असेल तर त्याला त्यावर नियंत्रण मिळवता येऊ शकते किंवा व्यवस्थापन करायला मदत होते.
अगदी.
या व्यतिरिक्त अचूक अचूक सिंचन व्यवस्थापनासाठी सुद्धा आपण ए आयचा उपयोग करू शकतो. सेन्सर्सच्या मदतीने आपण मातीतली आर्द्रता मोजू शकतो आणि मग ए आयच्या मदतीने ठिबक सिंचनाद्वारे पिकांना केव्हा आणि किती पाणी द्यायचे हे ठरवता येऊ शकते.
बर.
यामुळे काय होतं की पाण्या पिकांना जे पाणी द्यायचं आहे ते आवश्यकतेनुसार दिलं जातं आणि पाण्याचा अपव्यय सुद्धा थांबतो.
अगदी.
त्यानंतर मला असं वाटतं की ए आयचा सगळ्यात जास्त चांगला उपयोग जर करता येऊ शकत असेल तर तो आहे स्वयंचलित शेती यंत्रणेसाठी.
बर.
म्हणजे स्वयंचलित यंत्रे आहेत, ट्रॅक्टर्स आहेत किंवा रोबोटिक हार्वेस्टर्स आहेत, वीडर्स आहेत, या सगळ्यांची मदत घेऊन आपण शेतीतील बरीचशी कामे म्हणजे पेरणे, नांगरणे, फवारणे आहे किंवा हार्वेस्टर्सचा, रोबोटिक हार्वेस्टरचा उपयोग करून आपण काढणी सुद्धा करू शकतो.
म्हणजे मजुराची टंचाई जिथं भासते त्या ठिकाणी हे पर्यायी त्या ठिकाणी होऊ शकतं.
हो हो आणि फक्त मजूरच नाही तर मजूर आणि वेळ या दोन्ही गोष्टी ज्या शेतकऱ्याला जास्त भेडसावत आहेत ह्या समस्या, या दोन्ही गोष्टींचा आपण वापर इथे करू शकतो. दोन्ही गोष्टी वाचू शकतात, तर कामात अचूकता वाढते आणि आपली शेतीची उत्पादकता सुद्धा इथे वाढू शकते.
नुकतंच पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी लुधियाने सुद्धा ट्रॅक्टर चालक विहित ट्रॅक्टर सुद्धा केलेल्याचं आपल्याला वर्तमानपत्रात वाचायला मिळालं, तर ह्याचाच भाग आपल्याला तो म्हणतो. बर.
हो, ए आय आधारित काही मॉडेल्स आहेत, तर ती हंगामानुसार किती उत्पादन होईल, त्यावर साधारण खर्च किती होईल, मिळणारा नफा कसा असेल याचा सुद्धा आपल्याला अंदाज घेता येऊ शकतो आणि शेतकऱ्याला नियोजन करताना हे फार गरजेचे आहे.
हं. हं. हं.
याबरोबरच बाजारभावाचा अंदाज जे सगळ्यात महत्त्वाचे आहे की सगळ्या टप्प्यांमधून पार पाडलं तर शेतकऱ्याला योग्य बाजारभाव सुद्धा मिळाला पाहिजे.
हं. हं.
तर यासाठी ए आय मागील वर्षांचे बाजारभाव काय आहेत, आत्ताचे बाजारभाव काय आहे, तसेच बाजारामध्ये मागणी आणि पुरवठा काय आहे या सर्व माहितीचे विश्लेषण करून आपल्या शेतकऱ्याने त्याचे कोणते उत्पादन कुठे आणि कधी विकावे याचे मार्गदर्शन करते किंवा सल्ला देते.
हं. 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 बर.
तर यामुळे शेतकऱ्याला चांगला बाजारभाव मिळण्याची शक्यता जी आहे ती वाढत चालते.
बर.
तर या आणि इतर काही पद्धतीने आपण कृषी क्षेत्रामध्ये ए आयचा उपयोग जो आहे तो प्रभावीपणे करू शकतो.
मॅडम, आपण सांगितलं की याचा उपयोग अत्यंत चांगल्या पद्धतीने सर्व क्षेत्रामध्ये होताना दिसतोय. आजचं जर युग बघितलं तर तंत्रज्ञानाचं युग म्हटलं जातं. प्रत्येकांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल फोन आहे, प्रत्येकांच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि या माध्यमातून अनेक गोष्टी शेतकरी बांधवांना जाणून घ्यायच्या असतील तर त्यासाठी अनेक क्षेत्रामध्ये ॲप्स सुद्धा विकसित होताना दिसत आहेत. मग कृषी क्षेत्रासाठी उपयुक्त असे काही ए आय आधारित ॲप्स आहेत किंवा काय सांगता येईल?
होय, कृषी क्षेत्रासाठी महाराष्ट्र शासनाचे काही शासनाचे काही अधिकृत ॲप्स आहेत, जसे की महाविस्तार कृषी ॲप.
हं.
यामध्ये कृषी अधिकारी, तलाठी आणि शेतकरी यांच्यामध्ये डिजिटल संवाद करणे शक्य होते.
हं. बर.
तसेच एक महावेद नावाचे ॲप आहे, यामध्ये जिल्हानिहाय, पीकनिहाय सल्ला जो आहे तो शेतकऱ्यांना एस एम एसद्वारे दिला जातो.
हं. हं. बर.
याप्रमाणे काही महाकृषी ॲप आहे, महा ॲग्रीटेक प्रकल्प आहे, ई पाहणी पीक पाहणी ॲप आहे.
हं.
तर या सर्व ॲप्सचा उपयोग करून हवामानाचा अंदाज, बाजारभाव असेल, पीक सल्ला असेल किंवा सरकारी योजना असतील तर या सगळ्यांची माहिती जी आहे ती शेतकऱ्याला क्षणार्धात मिळू शकते.
बर.
आणि फक्त महाराष्ट्र शासनाचेच नाही तर काही खाजगी ॲपसुद्धा आहेत जे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वापरले जाते.
जसे की हं, हं.
कृषीतंत्र नावाचे एक आहे, ते ए आय माती परीक्षण मशीन आहे.
बर,
काही मिनिटातच आपल्या मातीतील पोषण तत्वांचा अहवाल जो आहे तो शेतकऱ्याला मिळू शकतो.
बरोबर. कारण आजकाल शेतकऱ्यांचा ट्रेंड आहे की जमिनीचं आरोग्य तपासल्याशिवाय शेती करू नये अशा पद्धतीचा असल्यामुळे जमिनीचं आपलं आरोग्य समजायला याची मदत निश्चित होईल.
हो. हो, अगदी याचप्रमाणे फसल, प्लांटिक्स, भारत ॲग्री ॲप, किसान सुविधा, ॲग्री बाजार, ॲग्रोस्टार, क्रॉपिन किंवा कृषी नेटवर्क यासारखी बरीचशी ॲप्स जे आहेत ती कृषी क्षेत्रात शेतकऱ्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. ती शेतकऱ्यांचा वेळ वाचवते आणि शेतकऱ्यांना योग्य वेळेवर सल्ला देते. त्यामुळे शेतकऱ्याचे जे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी निश्चितच मदत होऊ शकते.
अगदीच. बऱ्याच प्रमाणात किंवा बऱ्याच ठिकाणी असं बोललं जातं की एखादी गोष्ट एखाद्या गोष्टीचा किंवा एखाद्या तंत्रज्ञानाचा जर अवलंब करायचा असेल आणि आपण कृषी अर्थशास्त्र विभागामध्ये संशोधक म्हणून काम करत आहात, कॉस्ट ऑफ कल्टिवेशन कुठेतरी वाढताना दिसते असं शेतकऱ्यांचं केलं जातं. ती कॉस्ट ऑफ कल्टिवेशन कमी करण्यासाठी किंवा एखादं तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी शेतकरी बांधवांना त्या तंत्रज्ञान हे त्यांना परवडलं पाहिजे.
हो.
तर त्या दृष्टिकोनातून अल्पभूधारक शेतकऱ्यांचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे, सीमांत आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांचं प्रमाण आहे.
हो.
या दृष्टिकोनातून या अल्पभूधारक शेतकऱ्यांना हे तंत्रज्ञान परवडेल?
सध्या तरी शेतकऱ्यांना हे तंत्रज्ञान महागडे असल्या कारणाने सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या आवाक्याबाहेरचे आहे.
बर.
त्यामुळे सध्या तरी ते एकट्या शेतकऱ्याला शक्य नाही. परंतु जर ए आयचे फायदे आपण लक्षात घेतले तर हे तंत्रज्ञान एकट्या शेतकऱ्याने न करता जर समजा शेतकरी एकत्र आले, त्यांनी शेतकऱ्यांनी गट केले किंवा ग्रुप्स केले किंवा काही उत्पादक कंपन्या स्थापन केल्या, तर त्यांनी एकट्या शेतकऱ्याने न करता अनेक शेतकऱ्यांच्या शेतावर एकत्र पद्धतीने जर केले तर मात्र या तंत्रज्ञानाचा प्रभावी उपयोग जो आहे तो आपल्याला करता येऊ शकतो.
आणि अगदी महाराष्ट्र शासनानं सुद्धा शेतकऱ्यांचं गट किंवा शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यासाठी, शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सुरुवात केलेली आहे. या माध्यमातून सुद्धा शेतकरी बांधव हे तंत्रज्ञान आत्मसात करू शकतील. कुठलंही तंत्रज्ञान जर आत्मसात करायचं असेल, मग ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स असो किंवा कोणतंही तंत्रज्ञान असो, काही ठिकाणी काही अडचणी सुद्धा असतात. मग एक नाण्याची पहिली बाजू बघितली तर आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं कृत्रिम बुद्धिमत्तेका बुद्धिमत्ता किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे फायदे सांगितलेले, पण त्या दृष्टिकोनातून नाण्याची दुसरी बाजू म्हणून काही अडचणी आहेत?
होय, निश्चितच. कारण ए आय कितीही फायदेशीर असला तरी त्याच्याही वापरास काही मर्यादा आहेत. यातली पहिली एक अडचण म्हणजे काही ए आय प्रणाली जसे की ड्रोन्स आहेत, सॅटेलाइट्स आहेत किंवा सेन्सर्स आहेत, काही स्मार्ट उपकरणं सुद्धा ही महागडी आहेत आणि ही महागडी असल्या कारणाने सर्वसामान्य शेतकऱ्यांना ते परवडणारे नाही.
बर.
त्यानंतर ए आय प्रणाली म्हटली की आपल्याला पहिली गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे इंटरनेट कनेक्शन आणि त्याबरोबर स्मार्टफोन. आपल्याला माहिती आहे की आजही बऱ्याच भागांमध्ये इंटरनेट कनेक्शन नाहीये, त्यामुळे ही सुद्धा एक महत्त्वाची अडचण आहे.
नाही.
नंतर एक अजून एक अडचण म्हणजे स्थानिक भाषेचा अडथळा सुद्धा बऱ्याच वेळा ए आय प्रणालीला येऊ शकतो आणि एक डिजिटल प्रशिक्षणाची जी शेतकऱ्यांमध्ये आहे ती कमतरता आपल्याला इथे दिसून येऊ शकते.
बर.
तर डिजिटल शेतकरी डिजिटल तंत्रज्ञान हे जे आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले आहे, परंतु त्याचा योग्य वापर कसा करायचे याचे मार्गदर्शन अजून शेतकऱ्यांपर्यंत फारसे पोहोचलेले नाही.
हं.
त्यामुळे सरकार असेल, विद्यापीठं असतील किंवा काही स्वयंसेवी संस्था असतील यांना विशिष्ट प्रयत्न करून हे मार्गदर्शन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे.
हं. अगदीच. या माध्यमातून अनेक विद्यापीठं सुद्धा आज या तंत्रज्ञानाच्या विषयी शेतकरी बांधवांना प्रशिक्षित करण्यासाठी पुढाकार घेत आहेत. ही सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना बऱ्याच वेळापासून श्रोते हो आपल्याशी संवाद साधत आहेत खैरनार मॅडम, कृषी अर्थशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. आणि आज आपला विषय सुरू आहे कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर. आणि बऱ्याच वेळापासून मॅडम इत्यंभूत माहिती अशी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या विषयी आमच्या सर्व श्रोत्यांना आपण या ठिकाणी दिलेली आहे. अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना ऑनलाईन चॅनलच्या माध्यमातून, व्हॉट्सअप चॅनल, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जगभरातले श्रोते तुम्हाला ऐकत आहेत. आज जर बघितलं तर अनेक तरुण मुलं किंवा तरुण शेतकरी हे शेती क्षेत्रामध्ये येताना दिसत आहेत. फक्त शेती क्षेत्रामध्ये येत नाहीत तर हे नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करून शेती करू पाहत आहेत. या दृष्टिकोनातून आजचा तरुण शेतकरी जे आहे त्यांच्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडे त्यांनी कसं पाहणं अपेक्षित आहे?
मी असं म्हणेन की ए आय हे शेतीचं भविष्य आहे.
अगदी.
आजच्या तरुण शेतकऱ्यांनी शेतीकडे फक्त एक पारंपरिक उपजीविकेचं साधन म्हणून न बघता ती एक प्रगतीची किंवा शाश्वत व्यवसायाची जर संधी म्हणून बघितलं तर ते फार गरजेचं आहे किंवा ती काळाची गरज आहे.
हं. हं.
सध्या शेतीसमोर बरीच आव्हानं आहे, म्हणजे लोकसंख्या वाढतीये, अन्नधान्याची मागणी वाढती आहे, आपलं हवामान बदलत चाललेलं आहे आणि ह्यासारख्या आव्हानांना जर उत्तर द्यायचं असेल तर ए आय हे प्रभावी आहे, स्मार्ट आहे आणि भविष्यदर्शी साधन सुद्धा आहे.
हं. हं.
तेव्हा मला असे वाटते की तरुण शेतकऱ्यांनी डिजिटल शेतीचे प्रशिक्षण घ्यावे, कृषी ॲप्स वापरावीत आणि स्वतःला या नवीन तंत्रज्ञानाशी जोडून घ्यावे
हं. हं. अगदीच. या तंत्रज्ञानाशी मैत्री करणं हेच तरुणांच्यासाठी भविष्याचं आहे.
गरजेचे आहे.
अगदी. तर श्रोते हो, आज आपण पाहिलं तर कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आणि या विषयावरती सविस्तरपणे आपल्याशी चर्चा केलेली आहेत कावेरी खैरनार मॅडम यांनी. आणि आपल्याला सगळ्यांना माहित आहे की कोणतंही तंत्रज्ञान आलं, पूर्वी कम्प्युटर किंवा संगणकाचं तंत्रज्ञान आलं तर सुरुवातीला त्याचा खूप बाऊ झाला, भीती वाटत होती सर्वांना, पण आज सगळ्यांच्या हातवळणी झालेल्या, अंगवळणी झालेल्या आहे. अशाच पद्धतीनं शेतीमध्ये जर नवी क्रांती घडवायची असेल तर त्या येणाऱ्या नवीन तंत्रज्ञानाशी मैत्री करणं हीच अगदी काळाची गरज आहे. आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे काही संकट नाही तरी एक संधी आहे, हेच या ठिकाणी डॉक्टर कावेरी खैरनार मॅडम यांनी अतिशय छान पद्धतीने आपल्या सर्व श्रोत्यांच्यासाठी, सर्व शेतकरी बांधवांसाठी सांगितलेलं आहे. त्याचा योग्य तो अवलंब आपण आपल्या शेतीमध्ये करा आणि आपली शेती फायदेशीर वैज्ञानिक दृष्ट्या, शास्त्रीय दृष्टिकोनातून आणि भविष्यकालीन ज्या समस्या आहेत त्यांचा विचार करून अशा पद्धतीने कृत्रिम बुद्धिमत्तेचा जर आपल्या शेतामध्ये त्याचा अवलंब केला तर निश्चितच आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने ती हिताची गोष्ट आहे. यासाठी तंत्रज्ञान हातात तर प्रगती आपल्या वाटेत, हेच या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. मॅडम, बऱ्याच वेळापासून तुम्ही आमच्या श्रोत्यांसाठी अतिशय छान पद्धतीची माहिती या ठिकाणी सांगितलात आणि आमच्या ninety point eight F M Phule Krishivani मध्ये येऊन कृषी कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर याविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अतिशय छान पद्धतीची माहिती आमच्या सर्व शेतकरी बांधवांसाठी दिला. त्याबद्दल ऑनलाईन चॅनलच्या माध्यमातून, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून आणि ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी आणि भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
श्रोते हो, कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये डॉक्टर कावेरी खैरनार, कनिष्ठ संशोधन सहाय्यक, कृषी अर्थशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर याविषयी दिलेली माहिती ऐकली. कृषी जगत ज्ञानदाता या कार्यक्रमामध्ये मी या ठिकाणी डॉक्टर आनंद चव्हे आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.